महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज ठाण्यातील दिवा mumbra रेल्वे स्थानकादरम्यान एक धडक मोर्चा काढला आहे. या मोर्चा अंतर्गत रेल्वे प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध व्यक्त करण्यात आला. विशेषतः सोमवारी घडलेल्या दुर्दैवी अपघाताच्या पार्श्वभूमीवर मोर्चात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी आपल्या विविध मागण्या मांडल्या आहे आणि रेल्वे प्रशासनाला याबाबत निवेदन सादर करण्यात आलंय. तर मनसेच्या प्रमुख मागण्या राज ठाकरे यांच्या सूचनेप्रमाणे देण्यात आल्या आहेत. रेल्वे गाड्यांमध्ये प्रवेश व निर्गमनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात यावी, दिवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी लोकल सेवा सुरू करण्यात यावी, त्यासोबतच रेल्वे स्थानकाच्या हद्दीतील फेरीवाले हटवून प्रवाशांचा प्रवेश आणि निर्गमन सुसह्य करावा, संभाव्य अपघातांची माहिती सादर करावी, mumbai लोकलमधील आसन क्षमतेचा तक्ता उपलब्ध करावा, सोबतच अपघात नुकसान भरपाई 25 लाख रुपये करावी, प्रलंबित अपघात केसेसची माहिती मिळावी, प्रवाशांच्या नियमावली सादर करावी आणि mumbai लोकल सेवेतून उत्पन्न आणि खर्चाची माहिती द्यावी, सोबतच स्वतंत्र mumbai लोकल बोर्ड स्थापनेसाठी निर्णयाची माहिती मिळावी आणि सुरक्षा उपाययोजनांची माहिती द्यावी. त्यासोबतच फलाटांवरील चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थितीवरती उपाययोजना करण्यासाठीच्या सर्व मागण्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या धडक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या धडक मोर्चात कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन रेल्वे प्रशासनाच्या निष्क्रियतेवरती जोरदार आक्रोश केलाय. मनसे नेते तथा पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष avinash jadhav यांनी या मोर्चाच्या माध्यमातून सर्व प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि सेवेसाठी आवश्यक बदल करण्याचं आवाहन केलंय. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या आंदोलनामुळे रेल्वे प्रशासनाच्या धोरणांमध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे आणि प्रवाशांचा सुरक्षा आणि सोयीसाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांची मागणी मनसेच्या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. संबंधित सर्व मागण्यांवरती येत्या 8 दिवसात उपाययोजना केल्या नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. तर रेल्वे स्थानकांमधील खाद्यपदार्थ आणि पेपर स्टॉल येत्या 8 दिवसात काढून टाका, अन्यथा मनसे हे स्टॉल उखडून टाकेल असा इशारा avinash jadhav यांनी या ठिकाणी दिला आहे.